कधी तुम्ही लक्ष दिलंय का? रात्री उशिरा घराच्या दाराशी तुमचा कुत्रा बसलेला असतो. न बोलता, न हालता फक्त एकटक दाराकडे बघत राहतो किंवा अचानक त्याचं शेपूट जोरात हलायला लागतं आणि ते पाहून तुमचं मन चक्रावून जातं. हे काय संकेत आहे? होय मित्रांनो, शतकानुशतकं लोक असं मानतात की कुत्र्याचं वागणं हे भविष्यातील घटनांचे संकेत देतं. पण यात खरंच काहीतरी रहस्य आहे का, की ही केवळ अंधश्रद्धा आहे? आज आपण जाणून घेणार आहोत त्या गूढ गोष्टी ज्या लपल्या आहेत तुमच्या घराच्या दाराशी आणि तुमच्या स्वतःच्या पाळीव प्राण्यांच्या वागण्यात. तर चला सुरुवात करूया, पण एक अट आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच थांबलात तर तुम्ही त्या रहस्यांपासून वंचित राहाल जे तुमचं भविष्य बदलू शकतं. आणि हो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमचं एक लाईक मला अजून असे अद्भुत रहस्य घेऊन येण्यासाठी प्रेरणा देतं. भारतात प्राचीन काळापासून प्राण्यांच्या वागण्याकडे एक वेगळ्या नजरेने पाहिलं गेलं आहे. शगुनशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि वेदांमध्येही काही ठिकाणी कुत्र्यांचं महत्त्व नमूद केलं आहे. कुत्रा हा फक्त पाळीव प्राणी नसून त्याला मानलं जातं एक रक्षक, एक सावधान करणारा मित्र आणि कधीकधी तर देवतांचा दूत. घराच्या दाराशी बसलेला कुत्रा केवळ बाहेरचं पहारा देत नाही, तर तो अदृश्य जगातील बदल ओळखतो. होय, त्याच्या डोळ्यांना आणि संवेदनांना आपण माणसं पाहू शकत नाही, ते जाणवतं. म्हणूनच जेव्हा एखादा कुत्रा सतत दाराकडे बघत राहतो किंवा शेपूट हलवतो, ते केवळ साधं वागणं नाही, तर ते असतं एक संकेत. पण तो संकेत शुभ आहे का अशुभ, याचं उत्तर आपण हळूहळू उलगडणार आहोत. कल्पना करा, रात्रीचे 12 वाजले आहेत, घरात सगळे झोपलेले आहे आणि तुमचा कुत्रा अचानक दाराकडे एकटक पाहू लागतो. कधी शेपूट हलवतो तर कधी हळू आवाजात आवाज काढतो. त्या क्षणी तुमचं मन धडधडू लागतं, काहीतरी होणार आहे का? मित्रांनो, अशा क्षणी प्रत्येक हालचाल काहीतरी सांगून जाते. काही वेळा ते आनंदाचा, शुभवार्तेचा संदेश असतो, तर काही वेळा ते धोक्याचा इशारा देतं. पण हा फरक कसा ओळखायचा ते आपण पुढे जाणून घेऊ. मित्रांनो, आपण पाहिलं की कुत्र्याचं वागणं हे साधं नसून एक संकेत असतो. आता चला थोडं मागे जाऊया. आपल्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी आणि शास्त्रांनी कुत्र्याबद्दल काय सांगितलं आहे ते बघूया. प्राचीन श्रद्धा. भारतामध्ये कुत्र्याला केवळ पाळीव प्राणी मानलं जात नाही, तर त्याला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. 1. यमराजाचे वाहन. शास्त्रामध्ये लिहिलं आहे की यमराजाचे द्वारपाल कुत्रे आहेत. म्हणूनच कुत्रा दाराशी बसतो तेव्हा असं मानलं जातं की तो वाईट शक्तींचा प्रवेश रोखतो. 2. भैरवाच्या उपासनेत कुत्रा. काळभैरवाची पूजा करताना कुत्र्याला खायला देणं शुभ मानलं जातं.
कारण कुत्रा हा भैरवाचा प्रिय प्राणी आहे असं शास्त्र सांगतं. 3. महाभारतातील उदाहरण. महाभारतात जेव्हा युधिष्ठिर स्वर्गारोहणासाठी गेला तेव्हा एक कुत्रा त्याच्यासोबत होता. शेवटी कळालं की तो कुत्रा म्हणजे धर्मदेव होते. यावरून कळतं की कुत्रा हा धर्म आणि सत्याचा प्रतीक आहे. शगुन अपशकुन शास्त्र. प्राचीन शगुनशास्त्रात लिहिलेलं आहे की प्राण्यांच्या वागण्यातून आपल्याला भविष्यातील घटना समजू शकतात. जर कुत्रा दाराकडे शेपूट हलवत बसला तर ते आनंद आणि शुभवार्तेचं लक्षण आहे. पण जर तो दाराकडे बघत सतत कुरकुर करू लागला तर ते अवांछित घटनेचं लक्षण मानलं जातं. रात्री दारात बसून कुत्रा एकटक बघत असेल तर म्हणतात की अदृश्य शक्तीची हालचाल आहे. आता तुम्हीच सांगा, जर तुमच्या घरात कुत्रा अचानक दाराकडे बघू लागला तर तुम्ही त्याला फक्त साधं वागणं म्हणाल की त्यामागचं लपलेलं गूढ समजून घ्याल? पौराणिक कथा. कुत्रा रक्षण करता. एका जुन्या कथेत असं सांगितलं जातं, एका गावात दररोज रात्री एक कुत्रा मंदिराच्या दाराशी बसायचा. गावकऱ्यांना आश्चर्य वाटायचं, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. एक दिवस काही चोरांनी मंदिर फोडायचं ठरवलं आणि त्या रात्री कुत्रा सतत दाराकडे पाहून जोरात भुंकू लागला. लोक उठले आणि चोर पकडले गेले. म्हणजेच मित्रांनो, कुत्र्याचं दाराकडे बघणं कधीकधी धोक्यांपासून संरक्षण देखील असतं. आजकाल आपण प्राण्यांच्या वागण्याकडे जास्त लक्ष देत नाही, पण आपल्या पूर्वजांनी शिकवलं होतं, प्राणी कधी खोटं सांगत नाहीत. ते जे करतात ते निसर्गाच्या आणि ब्रह्मांडाच्या शक्तीनुसार करतात. मग कुत्र्याचं दाराकडे बघणं हे कसं दुर्लक्ष करणार? कुत्रा दाराकडे पाहून शेपूट हलवत असेल, सुखद घटना होणार. कुत्रा दारात कुरकुर करत असेल, वाईट बातमीचा इशारा. कुत्रा दाराकडे पाहून भुंकत असेल, घरावर संकट येऊ शकतं. पण तो रक्षणही करतो. कुत्रा शांतपणे बसून दाराकडे बघत असेल, अदृश्य शक्तींची जाणीव. मित्रांनो, आता खरा व्हिडिओ सुरू होतोय, कारण पुढे आपण जाणून घेणार आहोत की कुत्र्याच्या वेगवेगळ्या हालचालींमधून नेमके कोणते संकेत मिळतात. तुम्ही पाळीव कुत्रा ठेवत असाल किंवा शेजारचा कुत्रा असो, त्यांचं वागणं भविष्यातील घटना सांगतं. हे ऐकून तुम्हाला धक्का बसेल. 1. कुत्र्याचं शेपूट हलवणं. जर कुत्रा दाराकडे बघून आनंदाने शेपूट हलवत असेल तर ते शुभ वार्तेचं लक्षण आहे. याचा अर्थ घरात नवीन पाहुणे येणार, आर्थिक लाभ होणार किंवा आनंदाची घटना घडणार. पण जर शेपूट हलवत असताना कुत्र्याचे डोळे सतत तणावात दिसले तर तो अनोळखी व्यक्तीबद्दल सावधान करत आहे. 2. कुत्र्याचं भुंकणं.
कुत्रा दाराकडे बघून जोरजोरात भुंकत असेल तर ते धोक्याचा इशारा आहे. रात्री उशिरा असा प्रकार झाला तर मानलं जातं की तो वाईट शक्तींना दूर ठेवतो. दिवसाचं भुंकणं बऱ्याचदा अनोळखी पाहुणे येणार असल्याचं चिन्ह मानलं जातं. 3. कुत्र्याचं कुरकुरणं. जर कुत्रा दारात बसून हळूहळू कुरकुरत असेल तर ते घरातील कुणाच्या आजारी पडण्याचं लक्षण मानलं जातं. काही वेळा हे वाईट बातमी येणार असल्याचंही संकेत देतं. पण जर तो फक्त एक दोनदा कुरकुरला आणि लगेच शांत झाला तर ते साधं वागणं समजावं. 4. कुत्र्याचं दाराशी बसून एकटक बघणं. कुत्रा जर बराच वेळ दाराकडे टक लावून बघत राहिला तर याचा अर्थ काहीतरी अदृश्य ऊर्जा किंवा हालचाल त्याला जाणवते. आपल्या डोळ्यांना दिसणार नाही, पण कुत्र्याला जाणवतं. अशा वेळी जुन्या लोकांचा विश्वास होता की घरात आत्म्याची उपस्थिती असते. पण आधुनिक विज्ञान सांगतं की त्याला कमी फ्रिक्वेन्सीचा आवाज किंवा अनोळखी वास जाणवत असतो. 5. कुत्र्याचं शेपूट पायांमध्ये घालणं. जर कुत्रा अचानक शेपूट पायांमध्ये घालून दाराशी उभा राहिला तर तो भयभीत आहे. याचा अर्थ घरात किंवा घराबाहेर काहीतरी नकारात्मक ऊर्जा असू शकते. शास्त्र सांगतं, अशा वेळी घरात मंत्रजप किंवा शुद्धीकरण करणं योग्य. एका गावात रात्री उशिरा एका घराचा कुत्रा दररोज दाराशी बसून कुरकुरायचा. घरच्यांना भीती वाटू लागली. काही दिवसांनी घरातील एका व्यक्तीला अचानक आजार झाला. गावकरी म्हणाले, कुत्र्याने आधीच संकेत दिला होता, पण आपण समजलो नाही. म्हणजेच मित्रांनो, कुत्र्याच्या प्रत्येक हालचालींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला विचारते, तुमच्या कुत्र्याने कधी असं वागणं दाखवलं आहे का? दाराशी बसून शेपूट हलवणं किंवा सतत भुंकणं. तो अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमचं उत्तर इतरांना खूप मदत करू शकेल. मित्रांनो, आपल्याला दिसतं की कुत्रा घराच्या दारावर उभा राहून फडफडतो, शेपूट हलवतो किंवा कधी कधी भुंकतो. ही साधी गोष्ट नाही. भारतीय संस्कृतीनुसार कुत्रा हा यमाचा दूत मानला जातो. म्हणूनच तो काही गोष्टी आधीच जाणतो आणि त्याची वागणूक आपल्याला भविष्यातील घटनांचे संकेत देते. जर कुत्रा दारावर फडफडून आनंदाने उड्या मारत असेल तर हा संकेत आहे की घरात सुख समृद्धी येणार आहे, कुठला तरी शुभ प्रसंग घडणार आहे. पण जर तो सतत कुरकुरत दाराजवळ पडून राहिला तर हे नकारात्मक ऊर्जेचं आगमन दर्शवतं. अशा वेळी घरात सतत वादविवाद होणं, आरोग्याच्या समस्या किंवा पैशाची अडचण निर्माण होऊ शकते. काही वेळा कुत्रा दारावर फडफडतो आणि अचानक घराच्या आतील बाजूला न पाहता बाहेरच्या दिशेला एकटक बघतो, हे बाहेरून कुणीतरी तुमच्याकडे वाईट नजरेने पाहतंय किंवा कुणीतरी नकारात्मक शक्ती घराजवळ फिरते याचं द्योतक असू शकतं. कुत्र्याचे डोळे आणि त्यांचे कान हे खूप संवेदनशील असतात. ते माणसांना न दिसणाऱ्या किंवा न ऐकू येणाऱ्या गोष्टी लांबून टिपू शकतात. त्यामुळेच त्यांच्या वागण्यात अचानक बदल झाला की त्याला दैवी संदेश मानलं जातं. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी काय करावे? 1. दारात कुत्रा फडफडत असेल तर दिवा लावा, शुद्ध गंधाची अगरबत्ती पेटवा. 2. दर रविवारी कुत्र्याला दूध किंवा पाव द्या. यामुळे तो तुमच्यासाठी शुभ संदेशवाहक ठरतो. 3. घराच्या दारात स्वच्छता ठेवा, कारण कुत्र्याला घाण व नकारात्मकता पटकन जाणवते. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, कुत्रा हा केवळ पाळीव प्राणी नाही, तर दैवी दूत आहे. त्याची वागणूक समजून घेतली तर तो आपल्याला भविष्यातील संकटापासून वाचवू शकतो आणि सुख समृद्धीकडे नेऊ शकतो. मित्रांनो, हा भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या स्वामी समर्थांचा आशीर्वाद चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या घरात कुत्रा दारात फडफडतो का? श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.